जळगाव जिल्ह्यामध्ये मोटरसायकल चोरीच्या वाढत्या घटना घडल्यामुळं पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते यांनी मोटरसायकल चोरीच्या घटना उघडकीस आणून आरोपी अटक करण्याबाबत मार्गदर्शन केलं होतं. त्याप्रमाणे उपविभागीय अधिकारी संदीप गावित यांनी गुन्हे शोध पथकातील अधिकारी तसंच अंमलदार यांना चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना केल्या होत्या. तसंच पोलीस स्टेशन हद्दीत गस्त करीत असताना संशयितांची सखोल चौकशी करण्याकामी कळवण्यात आलं होतं. दिनांक 16/3/2025 रोजी पोलीस उपनिरीक्षक राहुल तायडे, पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, रवींद्र चौधरी, पोलीस नाईक प्रदीप चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल रतन गीते, सिद्धेश ढापकर, जेकश हटकर असे पोलीस स्टेशन हद्दीत गस्त करीत असताना त्यांना संशयित नामे मुबीन शाह, शकील शाह, वय 20 वर्ष, राहणार घर नंबर 119, गल्ली नंबर 6, सर्वे नंबर 213, चमननगर, मालेगाव, जिल्हा नाशिक, दानिश शाह, जहीर शाह, वय 20 वर्ष, राहणार घर नंबर 204, चिराग शाळेमागे, गांधीनगर, मालेगाव, जिल्हा नाशिक, अमीर उर्फ अमीन शाह, जुनू शाह, वय 22 वर्ष, राहणार भिस्ती मोहल्ला, शाहूनगर, जळगाव हे दिसले. त्यांना थांबण्याचा इशारा दिला असता त्यांनी पोलिसांना पाहून पळ काढला. तरी त्यांना पळून जाण्याची संधी न देता त्यांना त्यांच्याकडील मोटरसायकलसह ताब्यात घेण्यात आलं. तसंच त्यांच्या ताब्यातील मोटरसायकलबाबत विचारपूस करता त्यांनी सदर मोटरसायकलबाबत उडवाउडवीची उत्तरं दिली. त्यांच्यावर संशय बळावल्यानं सदर मोटरसायकलबाबत तांत्रिक माहिती प्राप्त केली असता सदरची मोटरसायकल ही मालेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतून चोरी गेल्याबाबत माहिती मिळाली. तरी सदर आरोपितांना MIDC police station इथं दाखल गुन्ह्यात अटक करून पोलीस कस्टडी दरम्यान विचारपूस करता त्यांच्याकडून आणखी गुन्हे उघडकीस आले. MIDC police station गुन्हा रजिस्टर 18/2025 BNS 303(2), 1 lakh रुपये किमतीची बजाज विक्रांत कंपनीची काळ्या रंगाची लालपट्टी असलेली मोटरसायकल MH 19 CK 7697, 50,000 रुपये किमतीची एक हिरो होंडा कंपनीची काळ्या रंगाची ग्रे पट्टा असलेली विना नंबरची मोटरसायकल, मालेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील 1.5 लाख रुपये किमतीची एक सुझुकी बर्गमन कंपनीची पांढऱ्या रंगाची विना नंबरची मोटरसायकल, 50,000 रुपये किमतीची एक हिरो HF deluxe कंपनीची काळ्या रंगाची निळा पट्टा असलेली विना नंबरची मोटारसायकल. आरोपितांकडून जळगाव शहरातील जिल्हापेठ, MIDC तसंच मालेगाव, जिल्हा नाशिक परिसरातून चोरलेल्या 3.5 लाख रुपये किमतीच्या एकूण 4 मोटरसायकल हस्तगत करण्यात आल्या. सदर आरोपींबाबत अधिक माहिती घेता त्यांच्यावर आझादनगर पोलीस स्टेशन, मालेगाव, नाशिक इथे एका इसमास जीवे ठार मारण्याच्या प्रयत्नाखाली 13/3/2025 रोजी गुन्हा रजिस्टर नंबर 44/2025 BNS कलम 109 आर्म ॲक्ट 4/25 वगैरे प्रमाणे गुन्हा दाखल असून त्यात ते फरार आरोपी आहेत. तसंच इतर मोटरसायकलबाबत माहिती घेऊन पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक चंद्रकांत धनके, पोलीस नाईक प्रदीप चौधरी, पोलीस कॉन्स्टेबल रतन गीते हे करीत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक जळगाव महेश्वर रेड्डी, अप्पर पोलीस अधीक्षक जळगाव अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC police स्टेशनचे पोलीस अधिकारी तसंच अंमलदार यांनी सदरची कारवाई केली. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, जळगाव.